आपण पाहतच आहे अजून मत मोदी ना से आ, पर लोकान मदे तासले मला आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुकांना तुम्ही सामोरं केलाय आजचा जो निकाल याच्यानंतर काय भावना आहे कारण लोकसभेला दादांना ज्या पद्धतीनं काही गोष्टींना सामोरं जावं लागलं होतं आजच्या निकालानंतर मतदारांविषयी काय होत मतदार राजा शहाणा आपल्याला माहिती आहे की खूप हुशार आहे आणि दादांचं काम जे होतं पहिल्यापासूनच म्हणजे विधानसभेचा प्रचार करत करा, म्हणजे करायला सुरुवात केल्यापासूनच बारामतीचा प्रत्येक मतदार मतदाराला माहिती होतं की दादांनी केलेल्या कामाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांच्या जीवनावर झालेला पतीचा म्हणजे जो परिणाम आहे तो प्रत्येकजण बोलून दाखवत होता आणि प्रत्येकजण म्हणत होतं की आम्ही दादांच्याच पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहोत आहोत भावनिक्तीच्या दिशेनेच बनले होते परंतु तसा प्रतिसाद मिळाला नाही आपल्याला माहिती तेस की जनता हुशार आहे मी म्हंटलं आपल्याला बारामती जनता खूप हुशार आहे बारामती शहरामध्ये मुख्य भाविक मुख्यमंत्री म्हणून आता फ्लेक्स जळकू लागलेले प्रत्येक नेत्याला नेत्यांनी मोठ्या पदावर जावा असं प्रत्येक कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं तिथल्या तिथलं मत असतं आणि तसं बारामतीकरांनी त्यांचं मत तिथे दाखवलेलं आहे आपल्या पोस्टरमधून 哦。<Okay. S 2> okay.